ओला राजमा किंवा ओल्या घेवड्याची भाजी. तर मार्केटमध्ये मस्त अशा याच्या शेंगा मिळतात, तर त्याची भाजी कशी करायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती Arunas Cookingला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी हा ओला घेवडा घेतलेला आहे. तर याच्या मी शेंगा आणल्या होत्या. तर आमच्याकडे याला ओला राजमा किंवा ओला घेवडा असे म्हणतात. ह्या अशा त्याच्या शेंगा असतात. तर मी छान निवडून घेतलेल्या आहेत ह्या शेंगा ज्या आहेत आणि आता धुवूनसुद्धा घेणार आहे. तर इथे ना एक थोडंसं वाटण करणार आहे. तर 2 टोमॅटो घेतलेले आहेत, हा छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक छोटीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर याचं वाटण करणार आहे पाणी न टाकता. बाकी मी ते हे फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे, कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा बारीक चिरून, कोथिंबीर. तर मी कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकलेले आहे. आता यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. जिरे छान फुलले की यामध्ये पटकन कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे ना फोडणी जळत नाही. आणि आता यामध्ये कांदा टाकणार आहे आणि कांदा छान गुलाबीसर असा परतून घ्यायचा आहे. तर ह्या ओल्या राजमाचा ना मसाले भात बनवतात, त्याची रेसिपी मी आधी अपलोड केलेली आहे. तसेच कालवण बनवतात, भाजी बनवतात. तर जे टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा घेतलेला त्याचं असं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता जे टोमॅटोचं वाटण आहे ते यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर इथे जशी मी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, तर तुम्ही फक्त टोमॅटोसुद्धा बारीक चिरून टाकू शकता, तसेच वेगळं असं आलं लसणाची पेस्ट टाकू शकता. तर टोमॅटोचा कच्चा वास जाईपर्यंत मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा घरगुती लाल तिखट, थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेलं आहे कलरसाठी, पाव चमचा हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे. आता हे यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तुमच्याकडे जे मसाले उपलब्ध असतील ते मसाले तुम्ही यामध्ये घेऊ शकता. अर्धा मिनिटे मी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये राजमा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर मी राजमा छान धुवून घेतलेला आहे. तर इथे मी सुकी भाजी करते. तर राजमा शिजण्यासाठी मी 1 वाटी राजमा घेतलेला आहे. तर मी 1 वाटी यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला थोडंसं जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी यामध्ये टाकू शकता. तर पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. तर कुकरमध्ये मी भाजी करते, तर कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरच्या. आणि ओला राजमा असल्यामुळे ही भाजी पटकन शिजते आणि कुकरमध्ये भाजी पटकन होते. एक 5 मिनिटामध्ये ही जी भाजी आहे, म्हणजे कुकरला मी 3-4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. कुकर थंड होऊ दिला 10 मिनिटे आणि आता मी कुकर ओपन केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर टाकलेली आहे. छान मिक्स करून आता पुन्हा घेणार आहे आणि मस्त ओल्या राजम्याची ही जी भाजी आहे ती तयार आहे आणि राजमा शिजलेलाच आहे. तर मस्त ओला घेवडा किंवा ओला राजम्याची ही भाजी बनवून तयार आहे. जर तुम्हाला या भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर थोडंसं गरम पाणी ओतून उकळी घ्या, म्हणजे तुम्हाला रस्सा भाजी पण याची करता येईल. तर ही जी राजम्याची भाजी आहे ही मी टिफिनसाठी केली होती, तर पटकन टिफिनमध्ये ही भाजी मी पॅक करून देते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. वरण भाताबरोबर खाण्यासाठी तसेच टिफिनला नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.